S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. भोजापूरच्या लाभ क्षेत्रातून वंचित राहिलेल्या अकरा गावांना पाण्याचा लाभ मिळवून देण्यासाठी तातडीनं सर्वेक्षण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत. भोजापूर प्रकल्पाचा समावेश नदीजोड प्रकल्पात करून अतिरिक्त पाणी निर्माण करण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला असून जिरायती भागामध्ये सिंचन निर्मितीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. भोजापूर डावा कालवा आणि पूरचारीच्या कामासाठी मंजूर झालेल्या सुमारे चौवेचाळीस कोटी रुपयांच्या कामांचा शुभारंभ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत झाला. या कार्यक्रमाला अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, बाळासाहेब शेटे, जलसंधारण विभागाचे हरिभाऊ गीते, कार्यकारी अभियंता मनोज ढोकचवळे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे यांची उपस्थिती होती. चाळीस वर्षात जे झालं नाही ते एक वर्षात महायुती सरकारनं करून दाखवलंय आणि हे आमदार अमोल खताळ, डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याचं यश असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. यापूर्वी निवडणुका आल्या की भोजापूर चारी आठवायची, मात्र मंत्री विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा विभागाची जबाबदारी आल्यावर पाण्याचा दिलासा या भागाला मिळाला. यापूर्वी चारीची कामं फक्त बगलबच्चे पोसण्यासाठी व्हायची. चाळीस वर्षे प्रलंबित राहिलेला प्रकल्प आपण आमदार झाल्यावर एक वर्षात मंत्री विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यान्वित झाला. तळेगाव निमोनप्रमाणे साकूर पठार भागातील पाण्याचा प्रश्न उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून सोडवला जाणार असून तालुक्यात फक्त निधी आणण्याचे फोटो दाखवून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. या भागातील जगदंबा माता मंदिरासाठी खरंच निधी आणला का हे देवीच्या मंदिरात येऊन त्यांनी सांगावं, असं आव्हान आमदार अमोल खताळ यांनी आमदार सत्यजित तांबे यांना दिलंय.
आज आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खरंच आनंदाचा दिवस. गेल्या कित्येक भाग वर्षापासून भोजापूर चारी म्हणजे निवडणूक चारी म्हणून तिच्याकडे बघितलं जात होतं आणि निवडणूक आली तर फक्त भोजापूर कारखान्याचा टँकर आणून पाणी टाकायचा कार्यक्रम केला जात होता. परंतु ज्यावेळेस आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडे खऱ्या अर्थाने जलसंपदा विभागाची जबाबदारी आली आणि त्या दिवसापासून आपला संगमनेर तालुका हा पाण्यापासून वंचित राहणार नाही याची खात्री या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला, गावागावातील प्रत्येक शेतकऱ्याला, कामगाराला त्याची जाणीव झाली आणि त्या दृष्टीनेच साहेबांच्या वेळोवेळी पाठपुराव्यातून असेल प्रत्येक वेळेस बैठका झाल्या. नुसतं भोजापूर चारीतून पाणी देऊन भागणार आहे का निळवंड्याचं जे पाणी आहे याच्यातून सुद्धा पाणी प्रश्न सुटणार आहे, यासाठी साहेबांनी प्रत्येक वेळेस प्रयत्न केले. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर मध्ये भोजापूर प्रकल्प सुरू झाला. कितीतरी आंदोलनाला मी सुद्धा तळेगाव चौफुलीवर यायचो भोजापूरच्या पाण्यासाठी आणि आज खरंच तो एक आनंदाचा क्षण आणि आनंदाचा दिवस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आला आणि यावर्षी निसर्गाची सुद्धा आपल्यावरती चांगली कृपा झाली आणि ज्या पद्धतीने यापूर्वी राजकीय दबावातून राजकीय देशातून अधिकारी सुद्धा काही अधिकारी जाणून बुजून भोजापूर चारीचं पाणी तुम्हाला मिळणार कसं नाही यासाठी प्रयत्न करीत होते, त्यांना सुद्धा आत्ताच्या कालावधीमध्ये चपराक बसले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांच्या सूचनेनुसार त्यांना सुद्धा यावर्षी तुम्हाला आम्हाला आमच्या हक्काचं जे पाणी होतं भोजापूर चारीचं ते देण्याचं भाग्य लाभलं. माझ्या माहितीनुसार आता बऱ्याचशा गावांना आताच्या परिस्थितीमध्ये भोजापूर पूर चारीचं पाणी मिळालं. त्यामध्ये प्रत्येक गावातील छोटे मोठे बंधारे असेल भरले आणि काही ठिकाणी तर आम्हाला सूचना आल्या होत्या का आता हे पाणी थांबवावं लागेल, आमच्या रस्त्याची नुकसान व्हायला लागली, आमचं म्हणजे या भागामध्ये कधी पाणी मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी कितीतरी लोक सांगतात आमची पहिली पिढी गेली, दुसरी पिढी गेली, आता आमची सुद्धा जायची वेळ आली तरी आम्हाला पाणी मिळतं का नाही. परंतु हे पुण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेबांनी आमच्या माध्यमातून होतं याचा कुठेतरी मला सुद्धा एक निश्चित आनंद आहे. आता सुद्धा या कामासाठी ज्यावेळेस साहेबांनी निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आपल्याला शब्द दिला होता आणि गेल्या कित्येक वर्षापासून साहेबांचा सुद्धा प्रामाणिक प्रयत्न यामध्ये सुरू होता. दोन हजार आठ मध्ये तत्कालीन जलसंधारण मंत्र्यांनी बगल बच्चे पोचण्यासाठी, गावागावातील ठेकेदार पोचण्यासाठी ही योजना जलसंधारण विभागाने दिली होती आणि त्या माध्यमातून यादी जर काढली, आजही कागदपत्र जर काढले तर तुम्हाला दिसून येईल का त्यावेळेचे ठेकेदार कोण होते आणि कशा पद्धतीने त्यांनी भोजापूर चारीचं काम होऊन दिलं नाही. मला आठवतं आपला दत्तूराव दिघे आणि रामदास दिघे यांनी तळेगाव चौफुलीवरती भोजापूर पूरचारीच्या बोगस कामाची चौकशी करण्यासंदर्भातलं उपोषण केलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा आदरणीय साहेबांच्या सूचनेनुसारच त्यावरती पुढे कारवाई झाली होती. आता सुद्धा चौदा पॉईंट शेहेचाळीस कोटी विशेष दुरुस्ती अंतर्गत भोजापूर मध्यम प्रकल्प दावा कालवा नूतनीकरणाच्या अनुषंगाने आज याला मंजुरी मिळाली आहे. पाण्याची जी मागणी होती, ज्या पद्धतीने पाणी आपल्या संगमनेर तालुक्याला आपल्या हक्काचं पाणी मिळणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने ते यापूर्वी नाशिकच्या पुढाऱ्यांच्या दबावातून म्हणा अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळे हे मिळत नव्हतं आणि कुठेतरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आपल्याला यावर्षी पाणी मिळालं आणि आज बरेचसे शेतकरी मला सकाळी सकाळी भेटता सांगता आम्ही भाजीपाला या भागामध्ये आता भाजीपाला करायला लागलेत लोक, भाजीपाला घेऊन संगमनेरमध्ये सकाळी सकाळी विक्रीसाठी येत असतात. आता काही भागामध्ये तर सांगितलं का आम्ही ऊसाचा सुद्धा विचार करतोय, परंतु चाळीस वर्ष कितीतरी वर्ष तुमच्याकडे मंत्रीपद आमदारकी असताना तुम्ही पाणी देऊ शकले नाही आणि आता पुन्हा निवडणूक आल्यानंतर काल कुठेतरी इकडं या भागात दौरा करताना सांगण्याचा प्रयत्न केला का कामं रद्द करण्यात आले. अहो साहेब, तुम्ही जे कामं सुचवले होते किंवा जे कामं करण्याचा तुमचा मानस होता तो हाच होता का या भागातील आमच्या निमून भागातील तळेगाव भागातील शेतकरी हा पाण्यापासून कसा वंचित राहिला पाहिजे, पाण्यापासून वंचित ठेवण्याचं बाब तुम्ही केलं होतं आणि पाणी देण्याचं पुण्याचं काम या आदरणीय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. कोणाला काय करायचं करून द्या. आपला पक्ष नगर जिल्ह्यामध्ये आपण महायुती म्हणून काम करतो आणि आपला पक्ष शिंदे साहेब आणि विखे पाटील हे आपला पक्ष म्हणून आपल्याला पुढे काम करायचंय. त्यामुळे उद्या ज्यांनी आपलं पालकत्व घेतलं, गेले कित्येक वर्ष तुम्हाला आम्हाला या संगमनेर तालुक्यामध्ये काम करताना जो त्रास झालाय हा त्रास कुठेतरी थांबण्यासाठी ज्यांनी ताकद दिली, ज्यांनी प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, अशा नेत्याच्या बरोबर आपल्याला जायचं आहे. त्यामुळं निश्चितच मला खात्री आहे भोजापूर पूरचारीच्या माध्यमातून निळवंड्याचा उजवा डावा कालवा जो आहे त्याच्यातून सुद्धा जे जे या संगमनेर तालुक्यातील गावं सिंचनापासून वंचित आहेत त्याचा लवकरच बाकीच्या गोष्टींचा सर्वे झालाय, परंतु त्या उपर सुद्धा काही ठिकाणी ज्या तांत्रिक अडचणी थोड्या राहिल्या त्या सुद्धा आपण पूर्ण करून लवकरच त्याच्यावरती यशस्वीपणे मात करून प्रत्येक गावामध्ये पाणी देण्याचे काम आपल्याला आदरणीय विखे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली करायचं आहे. निधीची जर एवढी असेल तर तुम्ही निधी आणा, त्याचे मंजुरीचे पत्र दाखवा संगमनेरमध्ये. जिथं पन्नास लाख रुपये आम्ही देवीच्या मंदिराला दिला त्या तिथं मंदिरात देवीवरच्या तिथं हात ठेवून सांगितलं पाहिजे का हा निधी सत्यजित तांबेंनी दिलाय का अमोल खताळनी दिलाय. त्यामुळं द्वेषाचं खोटं राजकारण, लोकांना भ्रमित करण्याचं राजकारण करू नका. चाळीस वर्ष तुम्ही हाच प्रकार केला म्हणून जनतेने तुम्हाला घरी बसवलंय आणि घरी बसल्यानंतर आता जरा थोडं आत्मचिंतन करा. उठसूट या संगमनेरच्या मायबाप जनतेने जे मतदान रूपी प्रेम आम्हाला दिलंय, या जनतेने जो विश्वास टाकलाय या विश्वासाचा प्रत्येक वेळेस मुंबईला जाऊन कॅमेरा समोर उभं राहून आरोप प्रत्यारोप करून या माझ्या जनतेचा अपमान करू नका. येणाऱ्या दोन महिन्यामध्ये तुम्ही जर जनतेचा अपमान तर केलाच करूच राहिले तर दोन महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा ही जनता पुन्हा घरी बसवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे या निमित्ताने पुन्हा एवढंच म्हणत, साहेब आपण आमचं पालकत्व घेतलंय, परंतु आता जसं यापूर्वी काही मिळत नव्हतं म्हणून लोक कोणाकडे मागायचं हा प्रश्न होता. आज आपल्याकडे जलसंपदा खाता असल्यामुळं आमच्या सगळ्यांना प्रत्येक गावाला वाटतंय का पाणी आम्हाला मिळालं पाहिजे आणि मला विश्वास आणि खात्री आहे का साहेबांच्या माध्यमातून ते मिळत. त्यामुळं साहेबांना सुद्धा मी विनंती करत का यापुढील भागात जे वंचित राहिलेले गाव आहेत त्यांना पाणी मिळण्यासाठी आपल्याकडून अधिकाऱ्यांना तशा सूचना व्हावा. आणि आपण आज अतिशय चांगला कार्यक्रम या भागातील जन भागात होत आहे याचा सुद्धा मला आनंद आहे, समाधान आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्याच आपले लाभधारक शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल यांचं सुद्धा मी स्वागत करून आभार मानतो.
निवडणुकीपूर्वी भोजापूरचं पाणी देण्याचा शब्द आपण दिला होता. यंदा पूर्वीसारखं टँकरनं पाणी आणून टाकण्याची वेळ आली नाही. कोणत्याही कार्यकर्त्याचे जेसीबी वापरून सहकारी संस्थांमधून बिलं काढावी लागली नाहीत, असा टोला मंत्री विखे पाटील यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता लगावलाय. यापूर्वी निळवंडे आणि आता भोजापूर धरणातून पाणी उपलब्ध करून दिलंय. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे लाभ क्षेत्रातील गावांना पाणी देता आलंय, असंही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. या भागातील अकरा गावं अशी आहेत की त्यांना निळवंडे आणि भोजापूरच्या पाण्यापासून वंचित राहिलेल्या सोनेवाडी, पिंपळे, सोनोशी, नान्नज दुमाला, काकडवाडी, पारेगाव खुर्द आणि पारेगाव बुद्रुक या गावांना पाणी देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. निळवंडेच्या पाण्याचा लाभ मिळावा म्हणून काही गावांची मागणी असून उपसा सिंचन योजना राबवून पाणी देता येईल का यासाठी अधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याच्या सूचना केल्या. विशेष म्हणजे भोजापूर प्रकल्पाचा समावेश आता दमनगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पामध्ये करण्यात आला असून त्यासाठी बारा ते तेरा हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होईल. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प महायुती सरकारनं केलाय. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि गणपतराव देशमुख यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण करण्याचं काम सुरू झालंय, असंही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
ते अनेक वर्ष आपण भोजापूर चारीचे भाषण ऐकत होतो. हा अठ्ठेचाळीस वर्ष. तर म्हणजे मागे आपण निवडणुकीच्या दरम्यान नंतरच्या काळामध्ये पाणी देण्याचा शब्द आपण दिला होता आणि नंतर कुठल्या टँकरचं पाणी न येता प्रत्यक्ष कॅनलचं पाणी, धरणाचं पाणी आपण पाणी दिलं. टँकर पाठवावा लागला नाही, कार्यकर्त्यांचा जेसीबी वापरावा लागला नाही, कुठली बोगस बिलं काढली नाही, म्हणजे पाणी द्यायचं आपण काम केलं. पण त्यावेळी आपण जी मागणी केली होती की या कालव्याचं नूतनीकरण झालं पाहिजे, म्हणून विशेष बाब म्हणून आपल्या भोजापूर कालव्या कालव्याच्या नूतनीकरणाकरता आता आपण चव्वेचाळीस कोटी रुपये आता मंजूर केलेले आहे. म्हणून आम्ही महायुती सरकारचं जे वैशिष्ट्यच आहे की ज्या आपण आश्वासन देतो ते आम्ही पूर्ण करतो. मला अमोल खताळ, डॉक्टर सुजय यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की या निधी मिळण्याच्या करता त्यांनी जो पाठपुरावा केला, मला एक वर्षाच्या कालावधीमध्ये जे चाळीस वर्ष जमलं नाही ते अमोल भाऊ एक वर्षात करून दाखवलं. आणि आज आपल्याला एवढा मोठा निधी या ठिकाणी.
प्राप्त होत आहे. मला वाटतं एकच भूमिका आमच्या सरकारची आहे आणि मला विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि आपले देशाचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह या दोघांनी आणि आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या जलसंपदा खात्यात माझ्या जबाबदारी देताना मला ते वाक्य अजून आठवतं. देवेंद्रजी तुमच्या सगळं सुद्धा बोलले होते की जलसंपदा खातं देताना ती आदरणीय खासदार साहेबांची जी स्वप्न होती दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याची, ते काम आता तुमच्यावर सोपवलं असं मला सांगितलं. आणि तीच प्रेरणा घेऊन आदरणीय खासदार साहेबांकडून सरकारने टाकलेली जबाबदारी त्यातून आपण मार्ग काढतो. शेवटी अंतिमतः लोकांना पाणी मिळालं पाहिजे. यंदा पाऊस बरा झाला, तुमच्या भोजापूर तालुक्यातून एवढं पाणी वाहिलं, सगळे तळे भरून गेले, निळवंड्याचं पाणी तुमच्या समुद्राच्या खाली होऊन गेलं, सिन्नर तालुक्यामध्ये माणिकरावचे भलं होऊन गेलं. तर मतदारसंघात पाणीच जात होतं, पण गेलं पाणी. म्हणजे भोजापूर आमच्या लाभ क्षेत्रातले असं म्हणणारे जे लोक आहेत त्यांना मला वाटतं आपल्या सगळ्या नियोजनामुळे मोठी चपराक बसलेली आहे असं मला हरकत नाही. आणि अतिशय चांगलं नियोजन करून आपण जवळजवळ सगळे बाजार तलाव, सगळे एम I tank मला वाटतं या निमित्तानं या पावसाळ्यात भरून गेले. परंतु हे भरण्यासाठी केवळ आता पावसावर अवलंबून राहून चालणार नाही, तर कायमस्वरूपी उपाययोजना करायच्या त्यासाठी काम आपण हातात घेतलं. वर्षानुवर्षे शेतकरी पाण्याची वाट पाहत आहेत. पहिल्या टप्प्यात आम्ही आता चौदा कोटी रुपये दिले, तर एम I P मध्ये आणखी मला वाटतं की तीस कोटी रुपये आपण देतो. सर्वेक्षणाचं काम पूर्ण होतं. मी मगापासून अधिकाऱ्यांशीच चर्चा करतोय की नक्की तुमचं भोजापूर पाणी जाणार कुठे मला समजून सांगा म्हणलं. कारण आपल्या या भोजापूरच्या कमांडमध्ये जी गावं आहेत त्याच्यामध्ये आणखी काही गावं राहिलेली आहेत, काही निळवंड्यातून हुकलेली आहेत आणि काही भोजापूरमधून राहिलेली आहेत. मला सांगितलं गेलं की कवठे कमळेश्वर, वरजडी, मेंढवण, करुले, चिंचोली बरोबर काय भाग. आता मेंढूर आणि मला वाटतं कवठे कमळेश्वर निळवंड्यातच काम करा दूर जातं. फक्त आता पाणी गाव राहिले वर आणि कवट तालुक्याला खाली, त्यांना ते उचल पाणी द्यावं लागेल मला वाटतं. तर मी अधिकाऱ्यांना सूचना करणार आहे की या दोन्ही गावांना उपसा सिंचन योजना करून उचल पाणी देता येईल का याचा एकदा सर्वे करून घ्या. खर्च आपण करू शंभर टक्के, परंतु लोकांना उचलून पाणी दिलं तरच त्या गावाचं भलं होईल, नाही तर कॅनल गावाला येऊन गेला आणि लोक पाणी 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 वाट पाहतात.
मालदाड सायखिंडीला तोच प्रकार दिसतो, तो सर्वे करून घ्या. मालदाड सायखिंडीला सुद्धा आपल्याला उचलून पाण्याचा त्रास होतो, तोही आपण विचार करू. शेवटी आमची सुद्धा हे जे प्रकल्प प्रकल्प कोणासाठी झाले, ज्या शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आपल्याला आनंद आणायचा आहे, पुढच्या भावी पिढीला कधीच दुष्काळ पाहायची वेळ येऊ नये यासाठी आपली भूमिका आहे. त्याकरता हे आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. म्हणून मी आजच्या निमित्तानं जी जी निळवंडेचा जरी विषय आला नसला तरी अधिकारी शेटे साहेब आहेतच इथे, त्यांना मी आणि सांगणार आहे की या सगळ्या सायखिंडी, मालदाड, कवठे कमलेश्वर, अजून या या गावाचा सर्वे करा. चिंचोली गुराच्या बाबतीमध्ये एक पर्याय मला दिसतोय आता घोरपडे साहेब, तो आम्ही आता मी गीते साहेबांशी बोललोय, तो जर मान्य झाला तर मला वाटतं चिंचोली गावच्या गुराच्या राहिलेला भाग सगळा आपण पाण्याखाली आणू शकतो, असा आपण त्याच्यामध्ये आता प्रयत्न करतो आहोत. तळेगावचं सुद्धा निळवंडेचं पाणी जे आहे किंवा ह्या चारीचं पाणी जे आहे हे निश्चितपणे देण्यासंदर्भामध्ये आपण जे आता ह्या पूर चारीचं काम हातामध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा क्षेत्र मोठं आहे, परंतु आपल्याला त्या ठिकाणी पाणी द्यावं लागेल. आणि म्हणून मी जे अपेक्षा तुमच्या मनामध्ये आहे, थोडं आपल्याला एका वर्षामध्ये जी उपलब्धी आपल्या पाण्याची आणि चाळीस वर्षाच्या कामाची काही फरक वाटतो का तुम्हाला? हो का नाही? ज्यांना फरक वाटतो हात वर करा बरोबर, ज्यांना काही फरक वाटत नाही हात वर करा बरोबर. माझं हे सगळे जे आमच्या महायुती सरकारचं काम जे सुरू आहे त्याच्यामध्ये कोणाचा श्रेय घेण्याचा प्रश्न नाही, श्रेय माझा लढाई नाही, तो आम्हाला कुठं पाणी देताना कुठं श्रेय घ्यायचं असं नाही. आज राज्य आपलं दुष्काळमुक्त करण्याचा मोठं दायित्व आपण जे स्वीकारलेलं आहे, जे आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, आदरणीय गणपतराव देशमुख असतील, दोघांच हयात नाही आहे, दोघांनी इतकं मोठं काम करून ठेवलं महाराष्ट्राचा दुष्काळमुक्त मुक्त करण्यासाठी. म्हणून हा जो दमणगंगा वैतरणा गोदावरी हा प्रकल्प पहिला टप्प्यात, दुसरा उल्हास वैतरणा कोणता येतो, आपण सत्तर हजार कोटी प्रकल्प तयार केला, तो पंचावन्न टीएमसी पाणी आणतो ते उल्हास वैतरणाचं पाणी पंचावन्न टीएमसी आपण गोदावरी खोऱ्यात आणतो. आतापर्यंत त्याच खोऱ्यातून आता मी मंत्री झाल्यानंतर पूर्वी प्रस्ताव नव्हतं, आता आम्ही ते सुद्धा हातात घेतले काम सर्वेक्षणाचं की अतिरिक्त पंधरा टीएमसी पाणी भंडारदऱ्यामध्ये आलं पाहिजे अशा प्रकारचं आपण सर्वेक्षण करतो. अतिरिक्त पंधरा टीएमसी पाणी मुळात धरणात आलं पाहिजे, कारण आता निळवंड्याच्या कारखान्यात एवढं वाढलेलं आहे, म्हणजे मूळ निळवंड्याच्या प्रकल्प मला वाटतं तेवीस हजार हेक्टरचा होता पूर्वी, आता तो आला पाऊसच झाला नाही, तर पाणी येणार कुठून? हे सुद्धा अतिरिक्त पाणी आपण त्याच्यामध्ये आणतो, ज्यामुळे निवडण्याच्या भागाची गरज भागेल. पाईप मीडियमचं आपण काम सुरू करतोय, काही भागात सुरू झालंय, ज्यामुळं अधिकारी क्षेत्र आपल्याला पूर्वी खाली आणता येईल. अशा वेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून मला वाटतं आमचा युती सरकार, महायुती सरकार आता या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी काम करतंय. आणि म्हणून मी आज मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जो दमणगंगा वैतरणा गोदावरी प्रकल्प जो होता पहिल्या टप्प्यामध्ये, त्याच्यामध्ये सिन्नर तालुक्यामधून सिन्नर तालुक्यात समावेश होता, त्यामध्ये आपल्या तालुक्यातली गावं होती. मग ते भोजापूर कधी भरायचे? ते रामभरोसे सरकारवर कधी लोकांना पाणी मिळणार? म्हणून मी सोनेवाडी, पिंपळे, सोनोशी, नांदज तुम्हाला, काकडवाडी, पारेगाव खुर्द, बुद्रुक, तळेगाव दिघे, तिगाव, निमोन, करोली अशा आपल्या अकरा गावांचा समावेश करू थेट त्या त्या प्रकल्पातून पाणी आणण्यासंदर्भात सुद्धा आपण सर्वे करतो. केवळ भोजापुरावरून माझी गरज नाही. या अतिरिक्त दमणगंगा वैतरणा गोदावरी प्रकल्पातून सुद्धा आपल्या अकरा गावाला पाणी आलं पाहिजे असा प्रयत्न. एकदा पाणी आलं मग पुढच्या गावामध्ये दिलं इथपर्यंत येऊया. आता इथं माझा हात काय नाही म्हणजे होणार होय. जे आपल्याला पुरेसं पाणी मिळणार ते मिळणारच आहे. हे अतिरिक्त पाणी आणण्याचा आपला या ठिकाणी आपण आता सर्वे सुरू केलेला आहे. हे पहिल्या प्रकल्पात नव्हतं, तुमच्या आशीर्वादाने मंत्री झालो म्हणून मला संधी मिळाली काम करण्याची. आणि त्याकरता मला वाटतं मी आपल्या सगळ्या ठिकाणी सूचना करणार आहे की या आठवड्यात केव्हा तरी आमच्या या भागाचे आपले जे आमदार आहेत अमोल खताळ यांच्या समवेत दोन्ही एसी कार्यकारी अभियंता ते साहेब आम्ही मिटिंग बोलवा संगमनेरला आणून आणि या सगळ्या एकूण प्रकल्पाची माहिती करून घ्या. काय सर्वे चालतो, कसा सर्वे, कुठं काम आहे, पुढच्या काय काम होणार आहे, किंवा सध्या जे भोजापूर चारीचं पाणी कुठं जात आहे, कुठं जात नाही, कोणत्या भागात गेलं पाहिजे, त्यासाठी जी मागणी आपल्या समोर बसणाऱ्या शेतकऱ्यांची आहे ती कशी आपण पूर्ण करता येईल. तुम्ही चिंता पैसे चिंता करू नका, निधी पाहिजे तेवढा उपलब्ध करून द्या, त्याची अडचण नाही. आता चव्वेचाळीस कोटी दिले, आणखीन काय पाहिजे आणखीन देतो तुम्हाला. शेवटी अंतिमतः त्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं पाहिजे. आपले तळे जरी भरून गेले, बाजार जरी भरले, एम I dam भरले, तरी मला वाटतं साधारण आपलं वर्षभर एक हंगामी दिवसाचं पीक सुद्धा आपलं निघू शकतं. या भागातल्या जनतेने एवढ्या हालापेक्षा सहन केलेल्या आहे आणि तुम्हाला मी खात्री देतो एक वर्षभरामध्ये हे सगळं काम जे मी आता बोललोय, निदान भोजापूरचं जे चाललेलं काम, पूर चाललेलं काम, राहिलेल्या गावांचं, वंचित गावांचं काम, निळवाण्याच्या काही गावाला सुद्धा सिंचन करावं लागेल ते काम, हे ते काम आम्ही वर्षभरात पूर्ण करू, ते चिंता तुम्ही करू नका.
आणि हे जे दमणगंगा वैतरणी गोदावरीचं काम जे आहे, हे साधारण बारा हजार कोटीचा एस्टिमेट आहे, चौदा हजार कोटीचा खर्च आहे. तर ते आता त्याचा डीपीआर तयार झाला म्हणून बरोबर, डीपीआर तयार झाला, स्टेट लेवल टेक्निकल कमिटीची त्याला मंजुरी मिळाली. आता फक्त टेंडरला जाणार आहे. आणि ते टेंडर जाताना गेल्या म्हणजे पंधरा दिवसापूर्वी आम्ही मुंबईमध्ये काही बँकर्स आहेत, काही मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांची मीटिंग बोलवली होती की आमचे प्रकल्प आहे हायब्रिड एनर्जी मॉडेलमध्ये हे तुम्ही करू शकता का? त्याच्यामध्ये आपल्या बारा चौदा हजार कोटी प्रकल्पाला काही लोकांनी उत्सुकता दाखवलेली आहे. म्हणजे आपल्या कामाला उद्या लगेच सुरुवात करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा.
या ठिकाणी उल्हास खोऱ्याच्या कामाला वेळ आहे, पण प्राधान्यानं सिन्नर तालुका असेल, आपला या भागाचा मागाशी मी उल्लेख केला अकरा बारा गावांचा, आणखी त्याच्यामध्ये आपण एकदा तांत्रिक अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहे, अधिकाधिक गावांचा त्याचा समावेश करता येईल त्या संदर्भात आपण कार्यवाही करू. आणि शेवटी किती वर्ष आपण पाण्याची वाट पाहणार, किती वर्ष आपण चारी टँकर सोडणार आहे केरळमध्ये, किती वर्ष आपण एसीबीची बिलं खतवणार आहे. आज आपलं सरकार आल्यापासून जे निळवंडे पाण्याचे नियोजन जे केलेलं आहे तुमच्या आमदारांनी, एकशे सत्तर टँकर तालुक्याला लागायचे, एकशे सत्तर टँकर. आज परमेश्वर कृपेनं आज तालुक्यात फक्त एका दोन टँकर चालू फक्त
पठार भागात.
पठार भागात एका दोन लागायचे. आता वरच्या साकूर भागात चारही मिळत्या होत्या मोठ्या करायच्या आपल्याला, तर जलसंधारण खात्याकडे होत्या, ती मी जलसंपदा खात्याकडे करून घेतल्या, ते सुद्धा वर्षभरामध्ये सगळे पूर्ण करणार आहोत. तो साकूर भागात होता. म्हणजे एकशे सत्तर टँकर एका बाजूला होते काही काळामध्ये निवडणूक होण्यापूर्वी. निवडणूक झाल्यानंतर असं काय चमत्कार झाला, दोन टँकर झाले, फक्त बिलच होते ना, बगैर पैशांची बिल. तिथे ह्या सगळ्या तुमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सगळे क्रशर माफिया. आपण जर सांगितलं आपल्या बरोबर असं काही नाही की अमोल नाही म्हणून, काही अंधाराचे काही उजेडाचे. त्यापैकी अडीच वर्ष एवढंच काम केलं, तुमचं प्रत्येकाची माहिती मी ठेवलेली आहे. म्हणजे तुमचे म्हणजे हे जे व्यवसाय करता येईल तुम्हाला आमची एक माहिती, तुमचा काही संबंध नाही.
साहेब, माझी माहिती आहे ना तुम्हाला?
हा काय तुमच्या दोघांची माहिती आहे, तुम्ही
माझी सगळी माहिती आहे ना तुम्हाला? बंद केली.
सोमनाथजी आणि सुभाषराव दोघांची आहे. पण काय बिचारे तुम्ही आता अतिशय प्रामाणिकपणे कामाला लागलेले अध्यक्ष साहेबांनी, तुम्हाला काही मी दोष घेत नाही, कारण शेवटी प्रत्येक वेळेस शहाणपणा चालत नाही. त्या दृष्टीने त्या हारापेक्षा तुम्हाला सहज पडायला लागला.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांनी केलं. तर कार्यक्रमाला किसनराव सत्तर, सुदामराव सानप, भीमराज सत्तर, श्रीकांत गोमासे, हरीश चकोर, संदीप देशमुख, विठ्ठल घोरपडे, राजेंद्र सोनवणे यांसह लाभ क्षेत्रातील शेतकरी, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न